नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त अप्रतिम मराठी भाषण. स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव सिद्धी पाटील आहे. आज 3 जानेवारी आपण क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सावित्रीबाई फुले ह्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका आणि मुख्याध्यापिका होत्या. त्यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांचा विवाह वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाईंना लिहायला आणि वाचायला शिकवून स्त्री शिक्षणाचा पाया रचला. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी 1 जानेवारी 1848मध्ये पुण्यातल्या बुधवार पेठेत मुलींसाठी पहिली शाळा काढली. सावित्रीबाई फुले यांनी बालविवाह, केशवपण, सतीप्रथा अशा समाजातील अनिष्ट रूढीप्रथांना कडाडून विरोध केला. त्यांनी काव्यफुले, बावनकशी, सुबोध रत्नाकर इत्यादी लोकप्रिय असे काव्यसंग्रह लिहिले. दुर्दैवाने सावित्रीबाई फुले यांनी 10 मार्च 1897 रोजी जगाचा शेवटचा निरोप घेतला. अशा या महान क्रांतिज्योती तसेच ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.